मलकापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील धानोरा येथील घनश्याम रमेशचंद्र भुतडा राहणार खामगाव यांचा मृतदेह मलकापूर तालुक्यातील धानोरा गावातील नाल्याच्या बाजूला एका विहिरीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान आढळून आला असून घटनास्थळी मलकापूर ग्रामीण पोलिसांना माहिती देण्यात आली. मृतदेह मलकापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणल्या गेल्याची माहिती प्रथम दर्शनी समजते. गावातील काही नागरिकांकडून घातपात असल्याचं चर्चेला उधाण आलं आहे. याबाबत सखोल चौकशी व्हावी म्हणून मृतकाच्या नातेवाईकांकडून फिर्याद दाखल करण्यात आली असून पुढील कारवाई ग्रामीण पोलीस स्टेशन निरीक्षक सतीश महल्ले करीत आहेत.
माझं नाव उज्ज्वल घनश्याम भुतडा आहे आणि माझे बाबा 2 तारखे सकाळी 7:45 वाजेपासून लापता होते. आम्ही त्यांचा शोध लावला. तिथं दुसऱ्या दिवशी 24 घंटानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली शिवाजीनगरच्या. आमचे बाबा आज 5 तारखेला धानोरा येथे विहिरीकडे भेटले. त्यांचा आम्हाला आत्ताच माहीत पडलं. मला यांच्यासाठी न्याय पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. आमचा सत्र गेला.